अर्णव भूषण होळकर, वय 10 वर्ष, MPS Hariyali village शाळेतील इयत्ता पाचवीचा विद्यार्थी आहे. 17 मे रोजी सकाळी 4 वाजता अटल सेतूपासून गेटवे ऑफ इंडियापर्यंत 17 किलोमीटर अंतर पोहण्याचा इव्हेंट ठरला. अरबी समुद्रातील अटल सेतू वर समुद्रदेवतेची पूजा करून अंगाला ग्रीस लावण्यात आले. महाराष्ट्र राज्य हौशी जलतरण संघटनेचे निरीक्षक श्री सुनील मायकर यांच्या देखरेखीतील हा इव्हेंट झाला. अखेर 4 तास अर्णवने सेतूपासून गेटवे ऑफ इंडियापर्यंत 17 किलोमीटरचा सागरी अंतर पार केला. गेटवेवर पोहोचताच उपस्थितांनी त्याचे जोरदार स्वागत केले. अर्णवच्या जिद्दीला आणि चिकाटीला, मेहनतीला सलाम.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आज आपण पाहिलं अर्णव होलकर यांनी हा 17 किलोमीटरचा सागरी अंतर यशस्वीरित्या पार केलेला आहे. आणि अशा क्लायमेटमध्ये आणि असा रफ क्लायमेट आणि पावसामध्ये, आणि आपण पाहू शकता हे सत्कार समारंभसुद्धा पावसात चालू आहे. तर त्याला खरोखरच शब्द कमी पडतील एवढ्या पावसामध्ये सुद्धा त्यांनी न थांबता कंटिन्यू स्विमिंग केलेली आहे. आणि त्याला ओपन वॉटर सी स्विमिंग असोसिएशनतर्फे त्याला शुभेच्छा. तसंच महाराष्ट्र हौशी जलतरण संघटनेकडून मयेकर सर आलेले आहेत, तर ते ऑफिशियल टायमिंग डिक्लेअर करतील.
महाराष्ट्र हौशी जलतरण संघटनेतर्फे अर्णव याचे हार्दिक स्वागत. आणि त्याचा टाईम आहे 3 तास 58 सेकंद आणि 59 minute.
Arnav, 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 we are proud of you.
तसेच आपण ओपन वॉटर सी स्विमिंग असोसिएशनतर्फे जे दोन्ही नॅशनल प्लेअर आहेत आपल्याकडे आता विंड सर्फिंग तसेच ओपन वॉटरचे जयेश पाटील आणि साई पाटील यांच्यातर्फे त्याला ट्रॉफी आहे.
टाळ्या वाजवा.
ओपन वॉटर सी तर्फे त्याला असेच शुभेच्छा आणि त्यांनी असेच हे कार्यक्रम करत राहावे, कारण.